भूतांचा झोपाळा. गावात एका झोपाळ्याची खूप भयानक कथा प्रसिद्ध होती. जुना, विकट झालेला तो झोपाळा एका पडक्या वाड्यात बांधलेला होता, जो गावातील लोकांचा कधीच आता वापरात नव्हता. वाड्याच्या भोवती गर्द जंगल होते आणि रात्रीच्या वेळेस तिथे कोणीच जायचं धाडस करीत नसे. कारण असं सांगितलं जात होतं की त्या झोपाळ्यावर रात्री कोणी बसलं तर तो झोपाळा स्वतःहून हलतो आणि झोपाळ्यावर बसणाऱ्याला काहीतरी भयानक अनुभव येतो. शाळेतली काही मुलं त्याबद्दल नेहमी चर्चा करत असत. त्यात राधा, मोहन, सोनल आणि समीर हे चौघे जास्तच उत्सुक होते. एके दिवशी त्यांनी ठरवलं की त्या वाड्यात जाऊन झोपाळ्यावर बसण्याचं धाडस करायचं. त्यांनी रात्रीच्या अंधारात सगळ्या गोष्टी तयारीत ठेवल्या, बॅटरी, माचीस आणि थोडं पाणी. त्यांनी ठरवलं की ते गावातील त्या पडक्या वाड्यात जाऊन झोपाळ्याचा भयानक अनुभव घेणार होते. रात्रीच्या काळोखात वाड्याजवळ पोहोचल्यावर त्यांना भीतीचा पहिलाच अनुभव आला. वाड्याच्या आसपास चंद्राच्या अस्पष्ट प्रकाशात वडाची झाडं हळूहळू हलत होती, जणू काही त्यांना त्या मुलांचं स्वागत करत होती. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि धीर एकत्र करून वाड्यात प्रवेश केला. वाड्याच्या आत शिरताच त्यांना एक विचित्र थंड वातावरण जाणवलं. झाडांचा आवाज, पानांची सळसळ आणि दूरवरून येणारा रातकिड्यांचा आवाज यांच्या संगतीत त्यांनी बॅटरीचा प्रकाश टाकत वाड्याच्या आतली खोली धुंडाळायला सुरुवात केली. शेवटी झोपाळा त्यांच्या नजरेस पडला. एक साधा लाकडी झोपाळा, जो आता जुना होऊन गंजला होता. पण त्याच्या आसपासचा भाग अगदीच गूढ होता. मुलांना भीती वाटत असली तरीही त्यांनी एकमेकांना धीर देत झोपाळ्याकडे जायचं ठरवलं. मोहनने पहिल्यांदा धाडस दाखवलं. त्याने सावकाशपणे झोपाळ्यावर बसण्याचा प्रयत्न केला. काही क्षणांनी झोपाळा हळूहळू हलू लागला. अगदी संथ गतीने पुढेमागे झोके घेऊ लागला. सुरुवातीला मुलं या हालचालीवर हसली, पण अचानक एक थंड वाऱ्याची झुळूक आली आणि सगळीकडे गर्द वातावरण तयार झालं. झोपाळा आता स्वतःच जास्त जोरात हालू लागला होता, जणू काही कोणीतरी त्याला झोकत होतं. अचानक झोपाळ्यावर बसलेल्या मोहनच्या अंगावर काटा आला. त्याला जाणवलं की जणू त्याच्या बाजूलाच कोणीतरी अदृश्य आहे. त्याच्या बाजूला थंड वारे आणि हलकेच कुजबुजणे ऐकू येऊ लागले.
मोहन घाबरून झोपाळ्यावरून उतरायचा प्रयत्न करू लागला, पण झोपाळा त्याला सोडत नव्हता. राधाने घाबरून त्याच्या हाताला धरून त्याला बाहेर ओढायचा प्रयत्न केला, पण तिने पाहिलं की मोहनचा चेहरा घामाने झाकला होता आणि त्याच्या डोळ्यात भीती भरलेली होती. सोनल आणि समीरने त्याला बाहेर ओढण्यासाठी सगळा जोर लावला. अखेर मोहन झोपाळ्यावरून खाली पडला. तो थरथरत उभा राहिला आणि त्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. त्याने सांगितलं की झोपाळ्यावर बसल्यानंतर त्याला असं जाणवलं की त्याच्याजवळ एक स्त्री होती. तिच चेहऱ्यावर अंधुक प्रकाश होता आणि ती त्याच्याकडे एकटक पाहत होती. त्या स्त्रीचा चेहरा विद्रूप होता आणि तिच्या डोळ्यातून क्रोध दिसत होता. तिने मोहनकडे पाहून हसत हसत विचारलं, का आला आहेस माझ्या जागेवर? मोहनने तिच्या चेहऱ्याकडे पाहून खूप घाबरला होता आणि तो बोलूही शकत नव्हता. घरी परतल्यानंतर सगळे खूप घाबरलेले होते. दुसऱ्या दिवशी शाळेतही ते शांत बसले होते. मात्र मोहनला अचानक आजारी वाटू लागलं. त्याचा ताप चढू लागला आणि तो विचित्र स्वप्न पाहू लागला, ज्यात तो झोपाळ्यावर परत बसल्याचं आणि तीच स्त्री त्याच्यावर हसत असल्याचं त्याला दिसत होतं. मोहनच्या आईवडिलांनी डॉक्टरांकडे नेलं, पण त्याचा आजार बराच काळ बरा झाला नाही. अखेर गावातील एका अनुभवी व्यक्तीकडे मोहनचे आईवडील गेले. त्या व्यक्तीने सांगितलं की तो झोपाळा एका दुखवलेल्या आत्म्याने व्यापलेला आहे आणि ती आत्मा तिच्या जागेचा अनादर करणाऱ्यांना त्रास देते. त्या व्यक्तीने सांगितलं की मोहनने त्या झोपाळ्याशी माफी मागायला हवी, त्याने अनादर केला आहे आणि त्यासाठी त्याने त्या आत्म्याचा सन्मान करायला हवा. मोहनला व त्याच्या मित्रांना त्याच रात्री त्या वाड्यात जाऊन त्या आत्म्याला दिलगिरी व्यक्त करण्याचं सांगितलं. सगळे मित्र त्याच रात्री परत वाड्यात गेले आणि झोपाळ्यासमोर हात जोडून त्या आत्म्याला क्षमा मागितली. त्यांनी वचन दिलं की ते परत कधीच वाड्यात येणार नाही. काही क्षणांनी त्यांनी एक थंड वाऱ्याची झुळूक जाणवली, जणू ती आत्मा त्यांना माफ करत होती.